नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात पत्रकारावरील हल्ल्याच्या निषेधार्थ विराट मोर्चा काढण्यात आलाय. राजकीय, सामाजिक तसेच विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या मोर्चात सहभाग घेतलाय. पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावरील हल्ल्याचा जोरदार निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी पत्रकारावरील हल्ल्यातील आरोपींची धिंड काढण्याची मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे.
प्रसाद पिसाळवर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांवर मोका अंतर्गत कारवाई, स्थानबद्धतेची कारवाई.
vita शहरातील जिओ मराठी न्यूज चॅनलचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर बातमी लावण्याच्या कारणावरून मंगळवारी रात्री कोयता आणि लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्याचे पडसाद संपूर्ण सांगली जिल्ह्यात उमटले असून आज गुरुवारी विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष शिवराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, चेअरमन हेमंत अण्णा बाबर, विनोद गुळवणी, शंकर नाना मोहिते, विजय पाटील, सुनील सुतार, संदीप ठोंबरे, शिवभैया शिंदे यांच्यासह विविध पक्ष संघटनेच्या नेत्यांनी पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. तसेच पोलीस प्रशासनाला गंभीर इशारा देत vita शहरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याचे आवाहन केले.
वाटला नाही तर आम्हाला लाज वाटली की आजपर्यंत आम्ही चौकामध्ये आलो ते चांगले चांगल्या गोष्टीची पाठबळ किंवा पाठीशी राहण्यासाठी आलो. अनेक वेळा प्रशासनाच्या पाठीशी सुद्धा राहण्याच्या निमित्तानं अनेक संघटना, अनेक नेते मंडळी आपापल्या परीनं या चौकामध्ये येऊन तुमच्या पाठीशी उभा राहिले, हे अनेक प्रसंगात आम्ही अधोरेखित केलेलं आहे. म्हणून आज आम्हाला कमीपणा वाटतोय. सातत्यानं या 2-3 महिन्यामध्ये हे या घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्यांना आम्हाला लाजीरपणा वाटतो. कुणाला आम्ही राजकीय दृष्ट्या याच्यामध्ये हे नाही करत, फक्त एक विनंती करतो की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन राजकारण बाजूला ठेवून आज ज्या पद्धतीनं निषेधाच्या निमित्ताने इथं उपस्थित आहेत, तसं मगाशी संजय बापू म्हणले त्या पद्धतीने प्रशासनानं आम्हा सगळ्यांना एकत्रित बोलवावं, किंबहुना आपण सगळेजण एकत्रित येऊया, कुठेतरी एका ठिकाणी बसूया, कोण याच्या पाठीमागं कशा पद्धतीनं जातंय, तो कुणाचा आहे, कोण त्याला पाठबळ देतंय का, या गोष्टीची शहानिशा करूया. मात्र ह्या विट्याला पुन्हा एकदा शांतताप्रिय, सृजनशील आणि चांगलं शहर किंवा हा परिसर आपला खानापूर तालुका जो या निमित्तानं जो प्रसिद्ध आहे की एकत्रीकरणासाठी, त्या पद्धतीची भूमिका सगळ्यांनी घेऊया. ही भूमिका या निमित्तानं मी मांडतो. प्रसादचा जीव वाचला खरं तर मी त्या ताईंचं या निमित्तानं आभार माने, धन्यवाद देईन की महिला असून सुद्धा अगदी रणरागिणी म्हणून ती त्याची तिथं उभा राहिली आणि तिच्यामुळे खरं तर प्रसाददादाचा जीव वाचला.
सर्वजण, मी जबाबदारी सांगतो, आम्ही सर्वजण तुमच्या बाजून आहे पत्रकारांच्या. आणि खरं तर पत्रकार असला तरच आमच्या पण बातम्या कोण लिहायचं आहे. आम्ही जर आता कोणतर म्हणते की याच्यात राजकीय राजकीय मला वाटत नाही कोण आहे, कारण आमच्या सुद्धा बातम्या लिहिणं काम तुमचं आहे. तुम्ही कायम आमच्या सोबत आहात, त्यामुळे आम्ही सर्वजण तुमच्या सोबत ताकदीनं उभा आहे. तुम्ही काही काळजी करू नका. पत्रकारांना माझी विनंती आहे, हा मुद्दा तुम्ही ताकदीनं जेवढा लावून धरचाला तेवढा लावून धरा. आम्ही सर्वजण आम्ही तुमच्या पाठीमागे ठाम आहोत. आणि खरं तर ही जे नियोजन केलं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण पत्रकार हल्ला झाल्यानंतर सारे एकत्र येणं फार महत्वाचं होतं आणि ते तुम्ही सर्वजण इथं आला त्यामुळे मी साऱ्यांचा आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय शिवराय.
पत्रकार संघाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांना गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले.